मुरुम शहर आणि परिसरात अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह गारपीट आणि पावसाने जनजीवन विस्कळीत झाले. 2 दिवसापूर्वीही अशाच प्रकारे आलेल्या वादळी पावसामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली होती. उन्हाने तापलेल्या वातावरणात काहीसे बदल होताच अचानक पावसाला सुरुवात झाली आणि अवकाळी पावसाने शहराला झोडपून काढले. गारा पडल्याने काही नागरिकांनी याचा आनंद घेतला असला तरी जोरदार वाऱ्यामुळे अनेकांचे नुकसानही झाले. काही घरावरील पत्रे उडून गेल्याचे निदर्शनास आले असून सार्वजनिक ठिकाणची झाडांचीही थोडीफार प्रमाणात मोडतोड झाल्याचे समजले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.